मित्रांनो, सध्या आपला संपूर्ण भारत देश बावीस जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या नवीन मंदिराचं उद्घाटन आणि प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेसाठी सज्ज झालेला आहे. परंतु हा प्रत्यक्ष सोहळा अयोध्येत जाऊन पाहणं हा एक वेगळाच अनुभव ठरणार आहे. असे असले तरी सगळ्यांनाच काही कारणांमुळे बावीस जानेवारीला अयोध्येला जाता येणं शक्य होईलच असं नाही. काही कारणांमुळे तुम्ही अयोध्येला जाऊ शकत नसाल तर नाराज होण्याची गरज नाही. आम्ही तुम्हाला तुमच्या घरीही प्रभू श्रीरामांची श्रद्धापूर्वक आणि विधीपूर्वक पूजा कशी करावी याबद्दल सांगणार आहोत. सध्या अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेची जोराची तयारी सुरू आहे. बावीस जानेवारीला भाविकांना श्रीराम मंदिराचे विलोभनीय दृश्य पाहण्याची संधी मिळणार आहे. लोकांना त्यांच्या प्रभू श्रीरामाचे भव्य असे दर्शन घेता येणार आहे. प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी अनेक प्रकारचे भव्य कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, ज्यांची गेल्या काही महिन्यापासून तयारी सुरू आहे. परंतु हा सोहळा प्रत्यक्ष जाऊन पाहणे तुम्हाला जमणार नसले तरीही तुम्ही नाराज होण्याची गरज नाही. तुम्ही अगदी विधीपूर्वक तुमच्या घरीही श्रीरामाची पूजा करून या सर्व सोहळ्याचा घरीच आनंद लुटू शकता. श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी म्हणजे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्याच घरी श्रीरामांची पूजा कशी करावी, कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी, पूजा साहित्यामध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश करावा, हे सर्व आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पूजा करताना पूजेमध्ये या गोष्टींचा समावेश करा.
घरातील देव्हारा हा ईशान्य दिशेला असला पाहिजे. उत्तर आणि पूर्व दिशेमधील भाग हा ईशान्य दिशेचा भाग आहे. कोणत्याही शुभ कार्यासाठी ही दिशा उत्तम मानली जाते. म्हणून या दिवशी श्रीरामांची पूजा करताना या दिशेला पूजेची स्थापना करावी. घराचा हा भाग स्वच्छ ठेवा. पूजेमध्ये सुपारी, हळद, कुंकू, अक्षता, गंगाजल, तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी, श्रीरामाची मूर्ती, अगरबत्ती, देशी तूप, चंदन, फुले, फळे, मिठाई, कापूर, बेल, पूजा थाळी इत्यादी साहित्य असले पाहिजे. आता तुम्ही तुमच्या घरी प्रभू श्रीरामांची पूजा कशी करावी ते नीट ऐका. घरातील देव्हाऱ्याची नीट स्वच्छता करा. जुनी फुले, सुकलेले हार इत्यादी देव्हाऱ्यात ठेवू नका. देव्हाऱ्यातील सर्व देवी देवतांच्या मूर्ती किंवा प्रतिमा अत्यंत स्वच्छ करा. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. पूजेचे ठिकाण विशेषतः ईशान्य बाजू स्वच्छ करा. पूजेपूर्वी स्नान करावे आणि घरातील सर्वांनी स्वच्छतेची काळजी घ्यावी. स्वच्छ कपडे घालून नंतर चौरंग किंवा पाटावर लाल कापड पसरवून त्यावर श्रीरामाची मूर्ती ठेवा आणि पूजा सुरू करा. सर्वप्रथम पूजा करण्यासाठी तुम्ही एखाद्या ब्राह्मणांनाही घरी बोलवू शकता किंवा शक्य नसल्यास स्वतःसुद्धा पूजा करू शकता. पूजा सुरू करण्यापूर्वी हातात पाणी घेऊन पूजेचा संकल्प सर्वप्रथम करावा. दिवे, अगरबत्ती लावा. श्रीरामाला कुंकू, अक्षता, चंदन, फुले, फळे, मिठाई, पंचामृत, खीर इत्यादी अर्पण करा. शेवटी कापूर जाळून आरती करावी. संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर तुपाचा दिवा लावावा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी श्रीरामांची पूजा करताना तुमच्या देव्हाऱ्यात जुन्या किंवा तुटल्या फुटलेल्या मूर्ती ठेवू नका. या जुन्या मूर्तींच्या जागी नवीन मूर्तींची स्थापना करावी. तुमच्याकडे श्रीरामाची मूर्ती नसेल तर बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी नवीन मूर्ती खरेदी करून घरी आणा आणि तुमच्या देव्हाऱ्यात मूर्तीची प्रतिष्ठापना या दिवशी केल्यास ते अतिशय उत्तम असे ठरेल. योग्य मुहूर्त आणि शुभ वेळ पाहून या दिवशी देव्हाऱ्यामध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करा. मूर्तीला जलाभिषेकही अवश्य करा. पंचामृताने मूर्तीला प्रथम स्नान करावे आणि त्यानंतरच विधी व नियमानुसार पूजा सुरू करावी. या देव्हाऱ्यामध्ये श्रीरामाच्या मूर्तीबरोबर तुपाचा दिवा अवश्य लावा. पूजेच्या ताटात दिवा लावून देवासमोर ठेवा. या काळामध्ये पूर्वेकडे तोंड करूनच पूजा केली पाहिजे. शिवाय पूजा करताना उपासनेचे काही नियम आपण लक्षात घेतले पाहिजेत. देवदेवतांना अर्पण केलेले फुलांचे हार दररोज रात्री काढून टाकावे आणि दररोज नवीन फुलांचे हार अर्पण करावेत. पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करा, कारण त्यामुळे घरातील वातावरणही सुगंधित राहते. देव्हाऱ्यामध्ये पुरेसा प्रकाश राहील याची काळजी घ्या, कारण असा प्रकाश अशुभ तत्व कमी करतो. आणि पूजेचे नियम पाळून तुम्ही या दिवशी श्रीरामांची पूजा कराल तर तुमच्या घरावर आणि कुटुंबावर सदैव श्रीरामांची कृपा राहून तुमच्याकडे सुख आणि समृद्धी निश्चितपणे.